नवी मुंबई साहित्य परिषद, नवी मुंबई अखिल भारतीय साहित्य परिषद व विवेकानंद हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने अंगाई ते अभंग हा मराठी साहित्य कविता यांचा संगम साधणारा अतिशय उत्कृष्ट दर्जेदार साधनासंपन्न औषधांचे सलाईन हळुवारपणे मेंदूत कधी शिरले ते उपस्थितांना कळाले नाही. एखाद्या मंत्राने समोरच्याला भारावून टाकणे, त्याचे वशीकरण करणे व त्याला विविध भक्तिमय काव्यमय शब्दांनी उत्साहित करणे हे आजच्या वक्त्या साधना जोशी यांनी अतिशय कल्पकतेने साधले. त्यांचा अभ्यास निरीक्षण, प्रसंगानुरूप अनुभव कथन व मराठीची समाजातील झालेली वाताहत सर्वांच्या मनाला शॉक देऊन गेली. मराठी भाषा गौरव दिन आणि मराठी भाषा दिन यातील फरक त्यांनी सांगितला. एक विचारवंत, अनुभव संपन्न, जिद्दी आणि पेशाने शिक्षक असलेल्या साधना जोशी यांनी उपस्थित शिक्षकांचे मराठीचा वापर आणि बोलीवरून कान टोचले. अंगाई ते अभंग असा वेगवेगळ्या धाटणीचा हा कार्यक्रम वेळेअभावी उपस्थितांना अर्धाच ग्रहण करता आला. यावेळी अनेक विषयांवरील विशेषांकांचे प्रकाशन करण्यात आले. NEWS SHAI संपादक अनिलकुमार उबाळे यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचे स्वतः चित्रीकरण करून हा सुखद अनुभव आपल्या लाडक्या रसिक प्रेक्षकांसाठी सादर केला आहे.
खूप छान वाटलं. असं म्हणतात की वक्ता तो वक्ता नव्हे श्रोतेविण, पण खरोखर उत्तम श्रोता लाभणं हे हल्ली दुर्मिळ झालं आहे. पण आज ह्या तीनही चारही संस्थांच्या वतीने एकत्रित हा जो कार्यक्रम सादर केला गेला त्यासाठी जो श्रोतृवर्ग राबला तो अतिशय उत्तम दर्जाचा रसिक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जाणकार होता. कलाकाराचं मरण दोन ठिकाणी होतं, जेव्हा त्याला हवा तेव्हा टाळ्या मिळाल्या नाहीत तर, आणि नको तेव्हा टाळ्या मिळाल्या तर. पण इथे मात्र ह्या श्रोतृवर्गाच्या बाबतीत योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने दाद मिळत होती आणि म्हणून बोलताना मला सुद्धा अगदी भारावून झाल्यासारखं झालं. एखादी संस्था चालू ठेवणं किंवा एखादा एखादं व्रत घेऊन पुढे जाणं फार सोपं असतं, पण त्या व्रताला अखंड अविरत एका तपापेक्षा जास्त वर्ष नेटाने पुढे नेणं यासाठी निष्ठा असावी लागते आणि ह्या सगळ्या मंडळींकडे ती निष्ठा तितकीच ताकदीची आहे, म्हणून हा कार्यक्रम इतका सुंदर झाला. सगळ्या आयोजकांचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व प्रेक्षकांचा मी या निमित्ताने मनपूर्वक आभार व्यक्त करते. धन्यवाद. नाही, अर्थात खूप छान होता तो अनुभव. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नरेंद्र मोदीसारख्या व्यक्तींना मला जवळून पाहता आलं, त्यांची एकंदरीत ती यंत्रणा काय असते आणि सगळ्यात महत्त्वाचा की वीस बावीस हजार जण समोर असताना आपण कशा पद्धतीने सभा पुढे न्यायची याचा एक उत्तम परिपाठ मला किंवा एक उत्तम छान मार्गदर्शन त्या ठिकाणी लाभलं. अर्थात मोदी साहेब ग्रेट आहेतच, पण त्यांचा परिसर स्पर्श कुठेतरी मला लाभला म्हणून मी नक्कीच स्वतःला भाग्यवान समजते. पण अशा छोट्या छोट्या कार्यक्रमातून जेव्हा रसिक प्रेक्षक आपल्या भेटीला येतात तेव्हा आपण समृद्ध होत जातो. एक वक्ता म्हणून तर होतोच, पण त्याचबरोबर कौतुकाचा भार घेतल्यानंतर मनाला बाळसं मात्र नक्की येतं, जे आज मला भाग्य लाभलंय. त्यामुळे पुन्हा एकदा मनस्वी आभार. अर्थात मराठीला अभिजात दर्जा मिळालेला आहे, पण त्याचबरोबर ह्या साहित्य परिषदेच्या माध्यमातून हा जागर अखंड होणं फार महत्त्वाचं आहे. कारण आजकालच्या मुलांमध्ये भा मराठी भाषेकडे असणारं हे दुर्लक्ष किंवा आपल्या घरात हाल सोसते मराठी जे म्हटलं जातं ते प्रकर्षाने जाणवतं. क्रियापदांचा साधा साधा वापर मुलांना कळत नाही. तर आपण आपल्या पिढीची जबाबदारी ही आहे की जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे घरापासून आपण ही सुरुवात करूया की मुलांना शुद्ध बोलण्याची सवय लावूया. त्यासाठी मुळात आपण शुद्ध बोललं पाहिजे आणि त्यासाठी मुळात आपलं वाचन हवं आणि श्रवण हवं. या दोन गोष्टी उत्तम असल्या तर आपोआप ही पुढची पिढी छान समृद्ध घडेल.
गाथेच्या रूपात आपल्यामध्ये उपस्थित असलेल्या जगद्गुरू वंदनीय तुकाराम महाराज, विद्यादेवी सरस्वती, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या सौ जोशी मॅडम, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या संस्थेचे अध्यक्ष, या कार्यक्रमाचेही अध्यक्ष माननीय डॉक्टर जोशी साहेब, तुमच्या सगळ्यांचा नामोल्लेख करण्यापूर्वी, तुम्हाला अभिवादन करण्यापूर्वी एक प्रसंग सांगून मग तुमचा मी अभिवादन करेन.
देवगिरीच्या साम्राज्यामध्ये राजा रामदेवराव यांच्या दरबारामध्ये आज कार्यक्रमाचं शीर्षक एवढं आकर्षक आहे. आम्ही व्हॉट्सअप किंवा या माध्यमातून वाचल्या वाचल्या आमची पावलं, आमच्या मनातले विचार की या कार्यक्रमाची वाट पाहत होतो. अंगाई या शब्दामध्येच एवढी प्रचंड ताकद आहे. कोणतीही स्त्री, कोणताही पुरुष ज्याच्यामध्ये वात्सल्य भाव आहे, ज्याच्यामध्ये करुणा आहे, असा प्रत्येक माणूस न सांगता या बाबीकडे आकर्षित होतो. मला अंगाई या शब्दाचा, माझं प्रस्ताव छत्रपती शिक्षण मंडळाचा करायचा आहे, पण मला सांगायचा मोह होतो अंगाई या शब्दाबद्दल. एम एचा अभ्यास करता करता लोकसाहित्याची पानं मी चाळता जाता की अंगाई माझ्या वाचनामध्ये आली. ती वाचना, ती अंगाई मला पाठ करावी लागली नाही, कारण त्या अंगाईने माझे पाठ सोडले नाही. मी भाग्यवान असं आहे की मी माझ्या आईच्या मांडीवर झोपून जात्यावरची दळणावरची गाणी ऐकली आहेत. माझी आई कांडण दळण हे सगळं करायचं मी अनुभवलेलं आहे, <clears throat> त्यामुळे अंगाई मी ऐकलेली आहे. पण माझ्या वाचनात आलेली अंगाई अशी होती, पोरी गेल्या चोरी, पोरी गेल्या चोरी, लेकी गेल्या सॉरी लेकी गेल्या चोरी, लेक गेले घारी. मी जर दोन शब्दाबद्दल बोलतो मग पुढचे वेळ सांगतो. चोरासारखे जावई आले, मुलींना घेऊन गेले. घारीसारखे सुना आल्या, नवऱ्यावर भडक घातली, त्यांना घेऊन गेले. मी आता पुन्हा दोन वेळी असतो.
अभंग त्यांनी अभंगाला पण जाता जाता नाही नाही म्हटलं तरी त्यांची शिक्षिका आणि त्यांच्यातली कवयित्री थांबली नाही, तिने तिथे स्पर्श केला. तर खरंच आजच्या या सगळ्या कार्यक्रमासाठी दोनच शब्द आहेत, ते म्हणजे खरंच खूप खूप धन्यवाद. आणि ते धन्यवाद मी अखिल भारतीय साहित्य परिषद, नवी मुंबई साहित्य परिषद आणि विवेकानंद त्याचा एक भाग म्हणून आम्हाला या कार्यक्रमाचे आणि या क्षणाचे साक्षीदार होता आलं, त्यासाठी मी खरंच परत एकदा ह्या सर्वांचे आणि मुख्य म्हणजे जोशी सरांचे आणि मॅडमचे आणि संपूर्ण जी टीम आहे साहित्य परिषदेची त्यांचे मी खरंच आभार मानते. आणि परत मॅडमना नक्की ऐकायला आवडेल आम्हाला. आणि मला वाटतं ही अपूर्णतेची गोडी फार कमी दिवसामध्ये सर नक्कीच आमची पूर्ण करून देतील असं मी आश्वासित सरांकडून आज आश्वासन घेते. आणि आपण ह्या नोटवर थांबू. आपण सगळेच जण आज खूप वेळ देऊन प्रत्येकाने, मॅडमने जरी सांगितलं की व्यवधानं खूप आहेत तरी सुद्धा आपल्यातला प्रत्येक जण इकडे काय म्हणू मग कानाची सू सूप करून आपण ऐकत होतो सगळेजण लिटरली. आणि खरंच मॅडम परत परत विवेकानंद तर्फे सुद्धा सु परत एकदा मी धन्यवाद व्यक्त करते आणि पुढच्या आपल्या कार्यक्रमासाठी आम्ही उत्सुक आहोत आणि तुम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल. धन्यवाद.
उपस्थित सर्व मान्यवर आणि रसिकांना नमस्कार. स्वागत आहे आपल्या सर्वांचं. नवी मुंबई साहित्य परिषद याविषयी माहिती सांगायचं खास कारण म्हणजे ह्या परिषदेला एक तप पूर्ण होत आहे आणि या तपाचे आपण सर्व आणि बरेचसे सदस्य आहे जे साक्षीदार आहे. आणि जसं वावळ सर म्हटले की तीर्थस्वरूप असे जोशी सर आणि जोशी मॅडम आम्हाला लाभले आहे आणि ह्या तीर्थाचं पंचामृत याने बनलं की त्या त्या साहित्याला अगदी सकस असं कार्य लाभलं आणि ते कार्य आमच्याकडून करून घेतलं ते जोशी सर, आदरणीय जोशी सर, जोशी मॅडम, तसेच स्वर्गीय मोहन ढवळीकर सर यांचा देखील याच्यात खूप महत्त्वाचा वाटा आहे. तर ह्या आणि ह्या तपाला साजेसं असं व्यक्तिमत्व आपल्याला आज लाभलेलं आहे ते साधनाताई. तर असं एक दुग्धशर्करा योगच म्हणावा की एक तप पूर्ण होत आहे आणि साधना यामध्ये आहे, तर त्यांचं एक जोरात आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत झालं पाहिजे. तर बारा वर्ष पूर्ण झालं आहे. साहित्याचे वैविध्यपूर्ण उपक्रम नवी मुंबई साहित्य परिषदेने लाभवले.